उपस्थित आहेत. मनोगतासाठी त्यांना भावना व्यक्त करण्याची विनंती करतो. आदरणीय संजू परब.
आभार यात्रेसाठी उपस्थित असलेले सन्माननीय सामंत साहेब, सन्माननीय निलेशजी राणे साहेब, सन्माननीय दत्ताजी सामंत साहेब, संजयजी आंग्रे साहेब, उपस्थित सर्व मान्यवर व शिवसैनिक, शिंदे साहेब आज आभार यात्रेसाठी येत आहेत. शिंदे साहेबांना जर वाटलं असतं तर त्यांनी कुठनंही एका ठिकाणाहून पुऱ्या महाराष्ट्राचे आभार मानले असते, पण त्यांनी तसं केलं नाही आहे. ते प्रत्येक मतदारसंघात जाऊन सर्वांचे आभार मानतायत, जनतेचे आभार मानतायत. त्याच्यामुळे असा नेता आपला नेता आहे याबद्दल मला आणि तुम्हा सर्वांनाच अभिमान वाटला पाहिजे. संकटसमयी धावून जाणारा नेता, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना ज्या ज्यावेळी महाराष्ट्रावर संकट आली त्या त्यावेळी ते धावून गेलेले आहेत. आता तुम्ही पडद्यावर बघितलंय. आणि आता सुद्धा काश्मीरमध्ये आपली मराठी माणसं अडकलीत म्हणून तळमळीने धावून जाणारे नेता म्हणून ते तिथं गेलेत, म्हणून त्यांना इथं यायला थोडासा उशीर होतो. ही आपली जबाबदारी आहे. जी व्यक्ती आपल्यासाठी तळमळते, धावते, तर त्यांच्यासाठी आपण इथं थांबलं पाहिजे. कामं सगळ्यांनाच असतात, पण काहीतरी जो देशसेवा करतो, जो राज्याची सेवा करतो, जो लोकांसाठी तळमळतो, अशा माणसासाठी 1 तास बसलात, 2 तास बसलात तर मला असं माझं वैयक्तिक मत आहे की आपण काय मोठं काहीतरी केलं असं नाही. ही जी वृत्ती आपण जर अंगीकारली तर निश्चितपणे आपण मोठे व्हाल, यात कोणतीही शंका नाही. राज्यात महायुतीची सत्ता आली, त्यामध्ये मला असं वाटतं की या शिंदे साहेबांचा हात खूप मोठा आहे. त्यांनी 2.5 वर्षात जे काम केलं, महिलांसाठी केलं, गोरगरिबांसाठी केलं, अनेक योजना आणल्यात. अनेक 2.5 वर्षात त्यांनी आपली छाप, आपली भुरळ या पूर्ण महाराष्ट्रावर घातली आणि म्हणूनच महायुतीचे एवढे आमदार निवडून आलेत आणि आपण सत्तेत आलो. अशा या माणसाचं जेवढं अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे. सामंत साहेब, तुम्हाला मी सांगतो, मी निलेश साहेबांचा कार्यकर्ता गेली 16 वर्ष, म्हणजे साहेब खासदार असल्यापासून आम्ही त्यांच्यावर आहोत.
मला असं वाटतं की आम्ही काही जण आहोत निलेश साहेबांना जवळून पाहिलेलं आहे. कार्यकर्त्यांना कसं जपावं, कार्यकर्त्यांच्या भावनांना कसं जपावं आणि कार्यकर्त्यांच्या अडीअडचणींना सुखदुःखात कसं सहभागी व्हावं, असं मला वाटतं की निलेश राणे साहेबांना एवढा जिल्ह्यात दुसरा कोणी नाही. मी माझा वैयक्तिक अनुभव सांगतो की मी खूप राजकारणी बघितलं, जवळजवळ 20 वर्ष राजकारणात आहे, पण अशी व्यक्ती रागवली तरी आम्हाला माहिती आहे, आम्हाला जवळ करणारी, समजवणारी असं हे व्यक्तिमत्व आहे. साहेब, मी जेव्हा नगराध्यक्ष झालो तर माझ्यासाठी स्वतः साहेब यात्रेत सहभागी झाले. माझ्यासाठी 4-5 वेळा ते सावंतवाडी शहरात आले आणि 4-4, 5-5 ताससुद्धा ते तिथं बसून मी कसा निवडून येईल यासाठी ते स्वतः काळजी घेत होते. मगातपासून सगळे वक्ते बोलतायत कुडाळ मालवण, कुडाळ मालवण, पण मी सांगू इच्छितो सामंत साहेब तुम्हाला की निलेश राणे साहेब हे कुडाळ मालवणपुरते मर्यादित नाही आहेत. ते सावंतवाडीत आलेत तरी त्यांच्या मागे कार्यकर्ते असतात. कणकवली मतदारसंघात गेले, तुमच्या राजापुरात गेले, लांजात गेले तरीसुद्धा त्यांच्या मागे कार्यकर्त्यांचा ओघ त्यांच्या प्रेमापोटी त्यांच्या मागे असतो. मला हे एवढ्यासाठी सांगायचं आहे, कुडाळ मालवणचं भाग्य आहे की असा आमदार तुम्हाला या मतदारसंघासाठी मिळाला. जर अधिवेशनात बघितलं, त्यांचं बोलणं, वागणं, कुठचा विषय कुठच्या पद्धतीने मांडायचा, कसा मांडायचा, मग तो मच्छीमारांचा असो, शेतकऱ्यांचा असो, कुठचा पाण्याचा असो, कुठचाही असो, कशा पद्धतीने मांडायचा हा पुऱ्या महाराष्ट्राने बघितलेला आहे आणि पुऱ्या महाराष्ट्रातून निलेश साहेबांचं तेवढं कौतुकसुद्धा झालेलं आहे. तर तुम्ही भाग्यवान आहात कुडाळ मालवणचे सगळेच लोक की असा दमदार नेतृत्व तुम्हाला मिळालं. मी असं म्हणेन की पुढच्या वेळी सामंत साहेब जेव्हा तुम्ही याल तेव्हा निलेश राणे इथं मंत्री म्हणून यायला पाहिजेत अशी मी श्रींच्या चरणी प्रार्थना करतो. मी आणि सांगायचं झालं तर एवढंच सांगेन, जेव्हा जेव्हा साहेब पूर्ण दौऱ्यात असतात, कोकण दौऱ्यात असतात, आम्ही त्यांच्याबरोबर फिरलो तर एक प्रसंग तुम्हाला सांगतो. एकदा मी साहेबांना पुण्यात घेऊन गेलो होतो 2011मध्ये. ते आमचे पासलकर म्हणून माझे मित्र आहेत. तर साहेबांना मी रिक्वेस्ट केली होती की साहेब लग्नाला जाऊया, तेव्हा साहेब खासदार होते. तर साहेबांनी मी मुंबईतनं पुण्याला निघालो, साहेब वाटेत एक ॲक्सिडेंट झाला, तो रक्तबंबाळ तिथं होता तो मुलगा. साहेबांनी आपल्या गाडीत त्याला घातलं आणि त्याला हॉस्पिटलपर्यंत नेण्याची सोय केली. असं हे नेतृत्व आहे. आणि आपण मगाशी बोललो, स्पष्टवादी नेतृत्व, जे ओटात आहे ते पोटात आणि पोटात आहे ते ओटात, मागणं वार करण्याची सवय सन्माननीय साहेबांना कधीच नाही. जे आहे ते तोंडावर बोलतात. आणि मला असं वाटतं की कुडाळ मालवणसाठी निश्चितपणे सुखीचे दिवस आलेले आहेत. त्यामुळे ज्या ज्या कार्यकर्त्यांना आपल्या लोकांना अपेक्षित आहे ते सर्व काम निलेशजी राणे करतील. आता प्रेमानंद देसाई बोललेत की सन्माननीय केसरकरांनी सिंधुरत्न योजनेमधनं अनेक कामं केलेली आहेत. मला वाटतं गेल्या महिन्यात 700 गायी सन्माननीय केसरकरांनी आमच्या Sawantwadi तालुक्यात दिल्या. म्हणजे 700 गायी म्हणजे 700 कुटुंबांना जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळाला आणि त्यांना 75% सवलत त्यांना मिळालेली आहे. फक्त उन्हाळा आहे म्हणून फक्त गायींना त्रास होतो म्हणून थोडे थांबलेलं आहे. इथंसुद्धा कुडाळ मालवण म्हणा, कणकवलीत म्हणा किंवा या कोकण पट्ट्यात आतासुद्धा गायी निश्चितपणे वितरित केल्या जातील. त्या सिंधुरत्न योजनेचा जसा फायदा होतो तसा मला वाटत नाही कुठच्या योजनेत झालेला आहे, कारण ही योजना या कोकणात प्रत्येक घरामार्गे Sindhudurg जिल्ह्यामध्ये पोचलेली आहे. ती योजना अशीच चालू राहावी, कधी त्यात खंड पडू नये म्हणून सामंत साहेब तुम्ही त्यांच्या पाठीशी राहा एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि सर्वांना आवाहन करतो की बाहेर भरपूर लोक आहेत, त्यांनी जर आत येऊन जर बसलं तर मी त्यांना विनंती करेन त्यांनी आत येऊन बसावं आणि या निश्चितपणे कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं या ठिकाणी नमूद करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो. आदर.